काल दुपारी बाजारभोगाव तालुका पन्हाळा येथील गायमाळा नजीकच्या डोंगराला आग लागली होती. वन कर्मचाऱ्यांनी सायंकाळपर्यंत आग विझवण्याचे प्रयत्न केले, मात्र आग विझवण्यात त्यांना अपयश आलं. रात्री आठच्या सुमारास बेधडक न्यूजच्या टीमने आग विझवण्याचा प्रयत्न करून लोकांना आवाहन केलं होतं. आगीमुळे डोंगरातील चारा जळाल्यामुळे वन्य प्राणी शेताकडे आपला मोर्चा वळवून पिकांचे नुकसान करतील, शिवाय आगीमुळे पर्यावरणाची हानी होते, त्यामुळे ज्यांना शक्य आहे त्यांनी आग विझवण्यासाठी प्रयत्न करावेत असे आवाहन बेधडक न्यूजच्या वतीने करण्यात आलं होतं. अनेकांनी डोंगराला लागलेली ही आग पाहिली आणि दुर्लक्ष केलं, मात्र आगीमुळे निसर्गाची होणारी हानी पाहून बाजारभोगातील आनंद शैक्षणिक सामाजिक सेवाभावी संस्था काळजवडे संस्थेचे अध्यक्ष प्रकाश पाटील यांनी त्यांच्या ज्योतिरादित्य इंग्लिश मीडियम स्कूलच्या निवासी शाळेतील विद्यार्थ्यांना व कर्मचाऱ्यांना बरोबर घेऊन डोंगराला लागलेली संपूर्ण आग विझवली. सातवी आठवीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा यात समावेश होता. ज्ञानेश्वरी पाटील, सिद्धी पाटील, म्हाळसा पाटील, विनायक पाटील, हर्षवर्धन पाटील, तेजस चौगले, अविनाश डेगळे, सौरभ गायकवाड, राजवीर वडंगेकर यांचा यात समावेश होता. चिमुकले हात आग विझवण्यासाठी सरसावले होते. याचबरोबर रात्री बारा वाजता काळजोड येथील संदीप कांबळे, रामचंद्र पाटील व त्यांचे सहकारी या डोंगराला लागलेली आग विझवण्यासाठी आले होते. वणवा रोखण्यासाठी चळवळ उभी करण्याची गरज असून सर्वांनी यासाठी योगदान देणं गरजेचं आहे.
नमस्कार, माझे नाव ज्ञानेश्वरी प्रकाश पाटील आहे. माझ्या शाळेचे नाव ज्योतिरादित्य इंग्लिश मीडियम स्कूल बाजार आहे, बाजारभोगाव आहे. काल आम काल डोंगराला आग लागली. आम्ही संध्याकाळी जेवत होतो. आमच्या बाबांनी सांगितलं की डोंगराला आग लागली. आम्ही सगळी बूट शूज घालून तयार झालो की डो डोंगराची आग विझवायला. सगळी मुलं बूट घालून वरती निघालीत. वरती पोहोचलो तेव्हा जास्त आग होती आणि काही प्राणी अशीच तडफडत होती. ते मला बघितल्यावर असं गहिवरून आलं, पण मी आग विझवायचा प्रयत्न केला आणि पक्ष्यांची घरटी सगळी वाचवलीत. मी लहान कीटकांना वाचवलं, झुडपांना वाचवलं, मोठ्या झाडांचं संरक्षण केलं. आम्ही सर्व मुले आग विझवायला गेलो. सर्वांनी सर्व आग विझवली डोंगराची. आम्हाला ते पाहताच गहिवरून आले.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव हर्षवर्धन सचिन पाटील आहे. मी इयत्ता सातवी शिकतो. माझ्या शाळेचे नाव ज्योतिरादित्य इंग्लिश मीडियम स्कूल आहे आहे आम्ही सर्वजण जेवत होतो. स आग विझवायला पाहिजे म्हणून आम्ही सर्वजण आग विझवायला गेलो, तेव्हा आग मोठी प्रमाणात होते होती. तेव्हा आम्ही सर्वजण पाळीने सर्वांनी झाडे झाडाची पा फांद्या तोडून आम्ही सर्वांनी आग विझवली.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सिद्धी संदीप पाटील. मी इयत्ता आठवीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव ज्योतिरादित्य इंग्लिश मीडियम स्कूल बाजारभोगाव. आम्ही रात्री जेवत असताना बाबा आल्यावर आम्हासनी सांगितलं की डोंगराला आग लागली आहे. मग आम्ही सगळीजणं वरती गेलो तर डोंगराला खूप मोठ्या प्रमाणात आग लागली होती. आम्ही सगळ्यांनी प्राण्यांना, कीटकांना, पक्ष्यांना वाचवण्याचे काम काम केले. हे ही सगळी आग विझल्यावर आमच्या मनाला समाधान वाटले.